नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बालकांचे हक्क कोणते, राईट्स ऑफ चाइल्ड, तर आपण ते बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आहे जी एन एम सेकंड इयरचा, आपण बघणं चाइल्ड हेल्थ nursing मध्ये विचारला जाणारा प्रश्न, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर बालकांचे हक्क बघायचे, राईट्स ऑफ चाइल्ड. तर पहिला आहे जगण्याचा हक्क, सुरक्षिततेचा हक्क, विकासाचा हक्क, सहभाग घेण्याचा हक्क. तर ते क्वेश्चन विचारला जातो महत्त्वाचा. मी जास्त डीपली तुम्हाला सांगणार नाही, जे इम्पॉर्टंट क्वेश्चनमध्ये काय आन्सर लिहा ते सांगणार आहे. तर पहिला आपण बघणार the rights of survival म्हणजे जगण्याचा हक्क. तर भारत सरकारने ठरवलेल्या बालहक्कामध्ये जागतिक स्तरावर ठरवलेले बालहक्क प्रतिबिंबित झालेले आहेत. हा कायदा जीवनाशी संबंधित असून प्रत्येक बालकास प्रमाणित सकस आहार, बाळाला प्रत्येक बाळाला सकस आहार, पिण्यास योग्य व सुरक्षित पाणी मिळालं पाहिजे, पुरेशा प्रमाणात चांगले राहणीमान, निरोगी अवस्थेत जगण्याचा हक्क आहे. बाळांना निरोगी राहिले पाहिजेत बाळ. या कायद्यान्वये प्रत्येक बालकास जन्मापासून नाव मिळवण्याचा, राष्ट्रीयत्व मिळवण्याचा हक्क आहे. प्रत्येक बालकास आपल्या पालकाचे नाव माहीत असण्याचा, त्यांच्याबरोबर राहण्याचा हक्क आहे. या कायद्यान्वये त्यांच्याकडून संगोपन करून घेण्याचा आणि संक म्हणजे संरक्षणाचा हक्क आहे. संगोपन पालकांकडून घेण्याचा, बालकाला आईवडिलांचं नाव देण्याचा, सुरक्षित अन्न, पाणी आणि राहण्याचा हक्क येतो. जगण्याचा हक्क बालकांना आहे ह्या कायद्यामध्ये. त्याच्यानंतर सुरक्षिततेचा हक्क. या कायद्यामध्ये सर्व प्रकारच्या पिळवणुकीपासून सुरक्षितता मिळवण्याचा हक्क आहे. यामध्ये लैंगिक शिवीगाळ, अविचारी कृत्य, वेश्या आणि बीभत्स कृत्यामुळे होणाऱ्या पिळवणुकीपासून सुरक्षितता मिळवण्याचा हक्क आहे. त्याच्यानंतर प्रत्येक बालकास तातडीच्या आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये संरक्षण मिळवण्याचा अधिकार आहे. निराधार अनाथ बालकांना विशेष संरक्षणाचा अधिकार आहे. अपंग बालकांना विशेष काळजी, शिक्षण, प्रशिक्षणाचा अधिकार आहे. ज्या कामामुळे बालकांचा वाढ, विकास आणि आरोग्य शिक्षणावर परिणाम होतो अशा कामापासून संरक्षण मिळवण्याचा अधिकार आहे. प्रत्येक बालकास सामाजिक सुरक्षितता मिळवण्याचा हक्क आहे. प्रत्येक बालकास जास्तीत जास्त प्रतीचे प्रतीचे आरोग्य आणि आरोग्य सुविधा मिळवण्याचा अधिकार आहे. म्हणजे बालकांमध्ये अविचारी कृत्य, वेश्या, विभत्स कृत्यामुळे होणाऱ्या पिळवणूक पिळवणुकीपासून सुरक्षितता मिळवण्याचा हक्क आहे. त्याच्यामध्ये निराधार अनाथ बालकांना विशेष संरक्षणाचा अधिकार आहे. आपल्या भारताच्या कायद्यानुसार अपंग अपंग बालकांची विशेष काळजी घेतली पाहिजे. शिक्षण आणि प्रशिक्षणाचा अधिकार आहे. ज्या कामामुळे बालकांचा वाढ, विकास आणि आरोग्य शिक्षणापर्यंत अशा कामापासून संरक्षण मिळवण्याचा पण अधिकार आहे. प्रत्येक बालकास सामाजिक सुरक्षितता मिळवण्याचा हक्क आहे. त्याच्यानंतर विकासाचा हक्क. प्रत्येक बालकास त्याच्या विकास शिक्ष विकासासाठी शिक्षणाचा अधिकार आहे. सर्व बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण, प्राथमिक शिक्षण देणे हे राज्याचे कर्तव्य आहे. म्हणजे प्रत्येक बालकास त्यांच्या विकासासाठी शिक्षणाचा अधिकार आहे. सर्व बालकांना मोफत व सक्तीचे प्राथमिक हे शिक्षण देणे हे प्रत्येक राज्याचे स्टेटचे कर्तव्य आहे. प्रत्येक बालकाच्या कुवतीनुसार त्याच्या पुढे शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त करणे आवश्यक आहे. प्रत्येक बालकास त्याची भाषा, संस्कृती, जाती धर्मानुसार राहण्याचा आणि प्रत्येक बालकाला जाती धर्मानुसार राहण्याचा अधिकार आहे. मोफत शिक्षण, सक्तीचे शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. प्रत्येक बालकाच्या कुवतीनुसार शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. तर विकासाचा हक्क, the right of development. नंतर सहभाग घेण्याचा हक्क, प्रत्येक बालकास मिळून मिसळून राहण्याचा, कार्यक्रमांमधून सहभाग घेण्याचा, खेळ, सांस्कृतिक, कलात्मक कार्यक्रमात भाग घेण्याचा हक्क आहे. प्रत्येकाला आपले मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. त्याच्यानंतर प्रत्येकाला आपली मूल्य आणि तत्त्वे जोपासण्याचा व त्याचा विकास करण्याचा अधिकार आहे. तसेच माहिती गोळा करण्याने आपले विचार मांडण्याचा सुद्धा हक्क आहे. प्रत्येक बालकास मिळून मिसळून राहण्याचा, कार्यक्रमामधून सहभाग घेण्याचा, खेळ आणि सांस्कृतिक कार्य म्हणजे कार्य कलात्मक कार्यक्रमात भाग घेण्याचा, प्रत्येकाला आपले मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाला आपली मूल्य आणि तत्त्वे जोपासण्याचा व त्यांचा विकास करण्याचा अधिकार आहे. तसेच माहिती आणि गोळा करण्याने विचार मांडण्याचा हक्क आहे. तर अशा प्रकारे सहभाग घेण्याचा, विकासाचा, सुरक्षिततेचा, जगण्याचा हक्क इतके बालकांचे हक्क आहेत. त्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहेत. तर तुम्ही सगळे लिहून घ्या, खूप महत्त्वाचे हक्क आहेत बालकांचे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.